निवडणुकीसाठी काय आपलं?
नाही, पुणे शहराला देशातील सर्वोत्तम शहर करायचा आमचा जो संकल्प आहे तोच निश्चितपणे आम्ही आज पुणेकरांना सांगतोय. मागच्या दहा वर्षाच्या काळात मोदी सरकारने या पुणे शहरासाठी अनेक उपलब्धी या ठिकाणी निर्माण केल्या. राज्य सरकार म्हणून देवेंद्रजींचं सरकार, आत्ताचं एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा देवेंद्रजींचं सरकार आणि पाच वर्षात पुणे महापालिकेत सत्ताधारी म्हणून आम्ही केलेलं काम हे पुणेकरांच्या समोर आहे. त्यामुळे पुणेकर कामाला आणि विकासाला मत देतात, या शहराच्या भविष्याला मत देणार आहेत. मग आम्हाला विश्वास आहे की पुणेकर शंभर टक्के आमच्या सोबत आहेत. आज पुणेकरांनी हा निश्चय केला की पुन्हा एकदा प्रधानमंत्री मोदीजी होतील आणि मोदीजींना या देशाचं प्रधानमंत्री करण्यासाठीचं पुण्याचं एक मत हे निश्चितपणे महायुतीच्या उमेदवाराला निवडून देऊन पुणेकर करणार आहेत. या दृष्टीनं भविष्याचा विचार करता आम्ही हा नक्की प्रयत्न करतो की या शहराच्या पुढच्या पंचवीस पन्नास वर्षाचा आम्ही विचार करू. एक या शहराचा भविष्याचा विकासाचं नियोजन काय असावं, या शहराची डेव्हलपमेंट नेमकी कशी असावी, यासाठी आम्ही काम करतोय. आज पुणे शहर हे साठ लाख लोकसंख्येवरती गेलं. आज जवळपास आपल्याकडे पाचशे अठरा किलोमीटर किलोमीटर इतकं शहर वाढलं आणि त्यामुळे स्वाभाविकपणे नागरिकी स्वाभाविकपणे नागरिकीकरण वाढलं. इथल्या शेवटी पायाभूत सुविधांवरती ताण निश्चितपणे पुढच्या काळात येणार आहे, तर त्याचा विचार आजच करतोय आम्ही. आणि या शहरातला कायदा सुव्यवस्था, नागरिक प्रश्न, या शहरातले भविष्याचे विषय या सगळ्यांवरती आम्ही काम करतोय आणि सगळं करून या देशातील सर्वोत्तम शहर आम्ही पुण्याला करतोय.